तिथे 100% चिंबोरी, 100% चिंबोरी. हे बघा, बोललो ना 100% कसली आहे बघा, मीडियम मोठी आहे बघा, साईज बघा जम्बो. पटकन पिशवी ठेवू, नाही तर जायची भीती आहे आपल्याला. हा आता चावली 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 चिंबोरी आपल्या, चिंबोरी चिंबोरी चावली आपल्या. हे बघा, हो तुम्हाला दिसतं बघा इथं मास धरलेली बघा, चावली बघा चिंबोरी. तुम्हाला वाटेल खोटा आहे बघा, चावली. टाकू आपण पिशवीत. हे बघा टाकतोय का बालदीत. हे बघा पहिल्यांदाच गेलतो आणि कसं काम आहे, 25 की नाही सगळे बघा मोठ्या मोठ्या Chimborya आहेत. नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज झालं म्हणजे आपण Kalya chimborya आपण पगोले टाकलेले आहेत. तर आपण पगोले टाकताना काही व्हिडिओ केली नाही, आपण व्हिडिओ करून म्हणजे डायरेक्ट उकवताना. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या.
हं.
हे बघा इथं आपली पहिली पगोली आहे, त्यात आपण पहिली पगोली उकवते, बघू आपल्याला पगोलीला काय येते की नाही चिंबोरी. हे बघा आली बघा, पहिलीच पगोलीला पहिलीच चिंबोरी आली बघा, एकदम मस्त की साईज बघा मस्त की आहे. आता आपण पिशवीत टाकू.
हं.
टाकली टाकली बघा पिशवीत, मस्त की पहिलीच पगोलीला आपली मस्त की पहिली चिंबोरी मस्त की बोनी झाली.
हो.
आता आपली दुसरी पगोली उकवायला बघू दुसरी पगोलीला काय चिंबोरी येते की नाही. वाटत तर नाही, पडली बारकी होती, जाऊ द्या बारकी आपल्याला घ्यायचं नाही त्याच्यामध्ये, बारकी चिंबोरी होती पडली. चला आता दुसरी पगोली उकवू. पगोली आपली बघू आता पगोली हार आलाय, हा टाकून दे.
हं. <chuckles>
हे बघा आली बघा आपल्याला अजून एक मस्त मीडियम साईजची चिंबोरी बघा. ते पिशवी, पिशवी चिंबोरी टाकू म्हणजे आपण पिशवी टाकू, चिंबोरी टाकली बघा. आपल्याला दुसरी चिंबोरी आली, दुसरी चिंबोरी बघा इथे खालची पगोली आहे,
हं.
बोललो ना 100% गॅरंटी याची चिंबोरी बघा कसली आली बघा मोठी. हे बघा एक नंबर चिंबोरी आली मस्त की साईज. दे पिशवी. कसा काम आहे, पहिल्यांदाच आलो आपण चिंबोऱ्यानं, या Kalya चिंबोऱ्यानं पगोल्यानं, पण आपल्याला भेटतात.
हं, हं.
हे बघा तुम्ही हे पण भरलेले याच्यावर झालंय बघ, पाय खालाय बघ किती.
हं. हां. <chuckles> हां. <chuckles>
टाकली बघा पिशवीत आपण मस्त की. तुम्हाला बोला ना 100% गॅरंटी चिंबोरी याची. जरी नेला पिशवी आपली मस्त की. तर बघा आपल्या मस्त आता 4-5 Chimborya आहेत तिथं, पण आता फक्त आपल्या काही नाही 4-5च पगोले राहिले असतील. चला आपण आपण पण बघा. आली वाटते ही बघा, आली बघा, बोललो ना आली. बारकीच आहे पण मस्त आहे बघा, खायच्या लायकीच आहे. उघड पिशवी. हे बघा मस्त पैकी बघा, एक एक बाहेर ना खाऊन गेली बघ. ठीक आहे, तर पिशवी उघड, पिशवी उघड.
चला लागले जाम. जाम पकडायला नाही जमत.
एक बाहेर ना खाऊन गेली बघ खालना.
हा.
केलीस मी बघा इथे पगोले आहे, मी सांगते तर 100% चिंबोरी, 100% चिंबोरी बघ. या. हे बघा बोललो ना 100% कसली आहे बघा, मीडियम मोठी आहे बघा, साईज बघा जम्बो. पटकन पिशवी ठेवून नाही तर जायची भीती आहे आपल्याला. हे बघा कशी आहे, गेली बघा पिशवीत. बोललो ना 100% चिंबोरी, 100% आपल्याला माहिती आहे ना, आपल्याला पण गॅरंटी आहे. हे बघा इथं आपली लास्ट पगोली आहे आणि मी सांगतो या पगोलीला पण आपल्याला चिंबोरी आहे 100%. हे बघा बोललो ना 100% चिंबोरी आहे. कसा सांगून काढल्या आज सगळ्या चिंबोर काढून सांगून काढले बघा. साईज बघा चिंबोरी मस्त आहे बघा. पटकन पिशवी ठेवून नाही तर जातील. ही बघा तर गेली असती बघा, जेमतेम आली. चालू चालू आहे ना. ही बघा इथं दगडात बघा एक मस्त आपल्याला मोठी चिंबोरी भेटलाय. आता चावल पण आपण नीट धरू. हा आता चावली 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 चिंबोरी आपल्या. पिशवी दे, पिशवी दे, चावली चिंबोरी, चिंबोरी चावली आपल्या. बघा हो तुम्हाला दिसतं बघा इथं मास धरलेली बघा, चावली बघा चिंबोरी. तुम्हाला वाटेल खोटा आहे बघा, चावली. टाकू आपण पिशवीत. ही बघा आता आपल्या पगोले उकून झालेले आहेत. आपण 15 पगोले आणलेल्या आणि 15 पगोल्यांची चिंबोरी बघा तुम्हाला दाखवतोय बघा. मस्त की पहिली चुकवणी केली. आणि बघा कसं काम आहे, कडक की नाही काम आहे बघा.
कॅमेरा टाका म्हणजे मोबाईल टाक. कसं काम आहे बघा, चिंबोरे बघा, साईज बघा चिंबोऱ्यांची कडक. आपलं काम एकदम फट्टे झालंय फट्टे. आणि आपण पहिल्यांदाच आलेलो या काले चिंबोऱ्यांना आणि आपल्याला एक नवीन एक्सपिरियन्स भेटलाय. तर बघ, तुम्हाला जर व्हिडिओ आवडली ना तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि नवीन असेल ना तर नक्कीच करा. असं तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. आणि जर तुम्हाला याची रेसिपी बघायची असेल ना तर आपल्याला कमेंटमध्ये पण नक्की सांगा. आपण गावठी तुपात या Chimborya करून दाखवू, एक नंबर. खाल ना तर बोलाल तुम्ही. तुम्हाला जर खायचं असेल तर लवकर या घरी. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आपण दुसरी पालवणी घेऊ 9 वाजता. चला
हो.
हे बघा, इथे एक पगोली आहे. या पगोलीला 50-50 चान्स आहे चिंबोरी येण्याची. नाही आली तर काय हरकत नाही, नाही आली जाऊ दे, काय वांदा नाही. बघा आता मी तुम्हाला चिंबोरी काढून दाखवतो. चिंबोरी, काली काली चिंबोरी पडली पडली उभे उजेडात.
हम्म.
हे बघा चिंबोरी भेटलेली आपल्याला, पण पडली चिंबोरी, मोठी होती मस्त होती, गेली चिंबोरी, सांगून घाललेली
गेले. <laughs>
गॅरंटीच होती, कारण की त्या पगोलीला चिंबोरी येण्याची, पण ती पडली, जाऊ दे, ती आपली नशिबात नव्हती. मोठी चिंबोरी होती मस्त, बघा एवढी मोठी होती.
हम्म.
पगोलीला चिंबोरी येण्याची शक्यता आहे 20% आणि 80% नाही. तर बघू, आली नाही, पगोली वजन आहे.
हम्म.
मी बोललो ना तो चिंबोरी येईल तर चिंबोरी 100% पगोल्यानं आलेत. हिला बोललो नाही तर नाही आले. चला आता इथे तिला गॅरंटी आहे चिंबोरी येण्याची, बघू. चिंबोरी नाही आली पण नारळीची कवटी आली. मला वाटलं चिंबोरी झाली, चिंबोरी
चालू गेला.
चायला मी शिंगरा नाही काय,
शिंगडा गायब.
शिंगरा आहे
गेले. गेले.
बारकी.
छोटे रे.
पिशवी दे. भाजलं नाही बघ. फायनली आपल्या Chimborya पकडून झालेल्या आहेत. आपण पगोल्या पण काढल्या. आपल्याला व्हिडिओ करायला काय जमले नाही, आपल्याला Chimborya पण मस्त भेटला. तर आता जाऊ आपण घरी आणि तुम्हाला दाखवतो Chimborya किती भेटले तर. चला, तरी आपल्या Chimborya पकडून झाल्या आहेत. आपण पहिल्यांदाच गेलतो या Chimborya पकडायला, ते आपण पगोलीनी. ते बघा पहिल्यांदाच. आणि बघा तुम्हाला दाखवतो बघा आपल्या किती चिंबोरे भेटले. हे बघा टाकतोय का बालदीत. हे बघा पहिल्यांदाच गेलतो आणि कसं काम आहे, 25 की नाही सगळे बघा मोठ्या मोठ्या Chimborya आहेत.
कशी वाटली मग आजची व्हिडिओ? जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला, असेच भेटू आपण नवनवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.